नमस्कार, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण शेवग्यांच्या पानाचं मस्त असं सुक्क बेसन बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. शेवग्याची कोवळी पाने घेतली, स्वच्छ धुवून आणि असे चाळणीवर निथळून घेतलेली आहे. शेवग्याच्या पानाची आपण वेगवेगळ्या रेसिपी आता पाहणार आहोत. त्यासाठी बघा साहित्य घेतलेलं आहे. एक टमाटर घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतली कट करून, कांदा घेतलेला आहे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि कोथिंबीर घेतलेला आहे. बघा त्यानंतर बघा आपण पावडर मसाले पाहून घेऊया. बघा सुके मसाले जिरं आणि मोहरी घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, तिखट घेतलेलं आहे आणि हळद घेतलेली आहे. याचं मस्त आपण आता बेसन तयार करणार आहोत. त्यानंतर बघा एक वाटी मी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर बघा आपण ते शेवग्याचे पाने स्वच्छ धुवून घेतले. आता आपण ते व्यवस्थित तोडून घेऊया. बघा अशा पद्धतीने शेवग्याचे जे पानं आहे ते व्यवस्थित तोडून घ्यायचे आहे. बघा शेवग्या शेवगा अतिशय हा पौष्टिक आहे, कोण्या ना कोण्या रूपाने आपल्या आहारामध्ये याचा नक्की तुम्ही समावेश करा. बघा अशा पद्धतीने शेवग्याचे जे पानं आहे मी व्यवस्थित तोडून घेतलेले आहेत. त्यानंतर बघा संपूर्ण जे शेवग्याचे पानं आहेत ते आपण आता व्यवस्थित कट करून घेऊया. बघा अशा पद्धतीने बघा शेवग्याचे जे पानं आहेत ना व्यवस्थित छान आपण कट करून घ्या. तुम्हाला जर ही शेवग्याच्या पानाची रेसिपी जर माझी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा आणि बाजूचे जे बेल बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करायला विसरू नका. बघा अशा पद्धतीने संपूर्ण मी पानं कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर बघा कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. एक ते दीड पळी मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर जिरं मोहरी घातलेलं आहे. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर त्यामध्ये बघा कांदा घातलेला आहे, लसूण घातलेला आहे, हिरवी मिरची घालून घेत आहे आणि टमाटर सुद्धा घालून घेत आहे. बघा सं-, संपूर्ण जे आता कांदा आणि टमाटर छान मस्त मऊसूत होईपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. बघा कांदा टमाटर छान व्यवस्थित परतून झालेला आहे. त्यानंतर आपण जे पावडर मसाले घेतलेले ते सुद्धा घालून घेऊया. बघा अशा पद्धतीने पावडर मसाले सुद्धा आपण छान परतून घेऊया. बघा पावडर मसाले परतून झालेले आहेत. त्यानंतर बघा यामध्ये थोडासा कोथिंबीर घालूया, तो सुद्धा परतून घेऊया. त्यानंतर बघा आपण शेवग्याची पानं जे आहेत ते कट केली ते घालून घेऊ. बघा संपूर्ण शेवग्याची पानं जे आहे ते कट करून घेतलेले ते घालून घेतलेले. बघा मस्त तेलामध्ये आपण या परतून घेऊया. बघा मस्त परतून झालेले आहे. आता याच्यामध्ये ज्या ओलावा आहे त्यामध्येच आपल्याला बेसन घालायचं आहे आणि ते छान शिजवून घ्यायचं आहे. बघा जेवढं बेसन बसेल तेवढं बेसन घालायचं आहे यामध्ये आणि मस्त त्याचे याच्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने बघा मस्त असं मोकळं असं बेसन, अ, तयार होतं आणि चवीला सुद्धा मस्त असं चटपटीत हे बेसन, अ, लागतं. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान ही रेसिपी, अ, बनली होती. त्यानंतर बघा आपण झाकण ठेवून याची वाफ काढून घेऊया. याच्यावर एक ते दोन मिनिटं मध्ये मध्ये सुद्धा आपण मी चेक करून, अ, फिरवलं होतं, कारण की कोरडं बेसन झालं की खाली कडेला लागतं मग. बघा अशा पद्धतीने बघा मस्त असं हे आपलं बेसन तयार झालेलं आहे. पोळीबरोबर भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा तुम्हाला रेसिपी कशी वाटलेली आहे. बघा संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपी.